म्हसळा या तालुक्यामध्ये सकाळपासूनच तुफान पाऊस सुरू आहे. म्हसळा तालुक्यातील ढोरजे या गावाला जोडणारा छोटा पूल ओढ्याच्या पाण्यात वाढ झाल्यामुळे पाण्याखाली गेला, त्यामुळे पाच गावांचा संपर्क तुटला. तर म्हसळा दिघी या मार्गावर देखील पाणीच पाणी साचल्यानं वाहन चालकांची तारांबळ उडाली.
हो गया है।
रायगड जिल्ह्याला आज हवामान विभागानं पुढील काही तासात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय.
रास्ता पूरा फुल हो गया है पानी से।
सकाळपासूनच काही भागात जोरदार पाऊस झालाय. मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यातील शाळांना सुटी जाहीर करण्यात आली आहे. तर कामाशिवाय बाहेर न पडण्याच्या सूचनाही प्रशासनाकडून दिल्या गेल्या आहेत. आपण बघतोय दृश्य वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या भागातून पावसा पाण्याची दृश्य आपल्यापर्यंत पोहोचतायत.
हो गया है।
ज्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडतोय तिथे काय परिस्थिती निर्माण झाली आहे ते दाखवण्याचा आपण प्रयत्न करतोय, जेणेकरून तिथल्या नागरिकांनी काळजी घ्यायची आहे.
रास्ता पूरा फुल हो गया है पानी से।
म्हसळा तालुक्याला, रायगडमधला म्हसळा तालुका आहे ज्याला पावसाचा फटका बसलाय. ढोरजे पूल पाण्याखाली गेलेला आहे. हा ढोरजे पूल आहे जो पाण्याखाली गेलाय.
हो गया है।
या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे, त्यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. पाच गावांचा संपर्क तुटलाय.
रास्ता पूरा फुल हो गया है पानी से।
या सगळ्या दृश्यांमध्ये ढोरजे पुलावरून पाणी वाहताना आपल्याला दिसतंय. इथून धोकादायक पद्धतीनं स्टंटबाजी करण्याकरता प्रवास करू नका. आमचे प्रतिनिधी मोहन जाधव यांच्याशी बोलूया. मोहन, म्हसळा तालुक्याला पावसानं झोडपून काढलंय, काय अपडेट आहे?
रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय. काल रात्रीपासून पाऊस पडतोय. म्हसळा आणि श्रीवर्धन या ठिकाणी रात्रीपासून जोरदार पाऊस झालेला आहे. बोरगाव जे गाव आहे त्या ठिकाणी पुलावरती पाणी भरलेलं आहे, म्हणून चार ते पाच गावांना संपर्क तुटलेला आहे. पावसाचा जोर कायम आहे. प्रशासनाने ज्या ठिकाणी महाड, पोलादपूर, श्रीवर्धन या ठिकाणी शाळांना पण सुट्टी दिलेला आहे. पावसाचा जोर असाच जर राहिला तर एनडीआरएफ आणि रेस्क्यू टीम सज्ज राहायला सांगितलेलं आहे. जे नदी किनारी जे गाव आहेत त्यांना सतर्क राहायला सांगितलेलं आहे. जर वेळ काम असेल तरच घरा बाहेर पडा असंही जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी सांगितलेलं आहे. म्हसळा तालुक्यात जर मुसळधार पाऊस कायम आहे, असंच जर पाऊस पडला तर पाच ते दहा गावांचा संपर्क तुटू शकतो. मुरुड, अलिबाग आणि पेण या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. रोहा तालुक्यातील जे आहे किल्लेगाव आणि सोनगाव या ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि पावसाचा जोर असंच जर झाला तर रोहामध्ये जे जेवढे गाव आहेत त्या गावांमध्ये पाणी शिरू शकतो.
निश्चित
ज्या रोहा अलिबाग.
खरंय, त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याची गरज आहे आणि एनडीआरएफ एसडीआरएफच्या टीम सुद्धा सज्ज असतीलच, कारण खूप पाऊस पडतो आहे आणि पावसा पाण्याचं जे पाणी आहे ते कदाचित लोकांच्या घरी शिरू शकतं. धन्यवाद मोहन माहिती दिल्याबद्दल. आमदार निवासातील कॅन्टीन पुन्हा सुरू करण्यात आलंय. आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधील अन्नावर आक्षेप घेतला होता, कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. त्यानंतर आमदार निवासातील कॅन्टीन बंद करण्यात आलं. अन्नाचा दर्जा सुधारण्याकरता कॅन्टीन मालकाला दोन आठवड्यांचा वेळ देण्यात आला. त्यानंतर आता कॅन्टीन पुन्हा सुरू केलं गेलंय. गुणवत्ता सुधारली नाही तर पुन्हा कारवाई करण्याचा इशारा प्रशासनानं या कॅन्टीनवाल्याला दिला आहे.